गुगल सर्चवर कस्टमर केअरचा नंबर शोधणं एका व्यावसायिकाला चांगलंच महागात पडलंय. जळगाव शहरातील निलेश सराफ यांच्या मोबाईलमधील ऑटो डाऊनलोड सेटिंग सुरू असल्याचा गैरफायदा घेत अज्ञात हॅकरनं त्यांच्या बँक खात्यातून तब्बल 4,65,000 रुपये लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तर ही फसवणूक कशी झालेली आहे पाहूयात. निलेश हेमराज सराफ हे प्लॉट खरेदी विक्री एजंट आहेत. वॉशिंग दुरुस्तीसाठी गुगल सर्चवर कस्टमर केअरला त्यांना नंबर फोन करायचा होता. नंबर त्यांनी शोधला. त्यावेळेस व्हॉट्सॲपवर एका नंबरवरून customer service support APK file आली. व्हॉट्सॲप ऑटो डाउनलोड सेटिंग on असल्यानं फाईल ऑटोमॅटिक डाउनलोड झाली. याच्या मदतीनं हॅकरनं सराफचा मोबाईल हॅक करून त्यांचे पर्सनल डिटेल्स मिळवले. त्यानंतर निलेश सराफला फोन करून OTP मागितला. वॉशिंग मशीन दुरुस्तीसाठी OTP असल्याचं समजून त्यांनी OTP दिला. यानंतर त्यांच्या खात्यातून 4,64,439 रुपये गायब झाले.